एम I am Sangli जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्याकडून ढवळी येथे पूर पाहणी, तर राजीव गांधी नगर आणि कृष्णाघाट मिरज येथे जनावरांना चारा वाटप. मिरजेत पाणी पातळीत वाढ होत असल्याने जनावरं आणि काही नागरिकांचे स्थलांतर केलं आहे. तर ढवळी या गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातला असून येथील नागरिकांचेही स्थलांतर करण्यात आले. त्यामुळे आज एम I एमचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी ढवळी या ठिकाणी पूर परिस्थितीची पाहणी करून भेट दिली. तसेच ज्या ठिकाणची जनावरे स्थलांतरित केली आहे त्यांचे हाल होऊ नयेत, जनावरांची योग्य ती काळजी घेण्यात यावी यासाठी आज एम I am पक्षाकडून राजीव गांधी नगर आणि मिरज कृष्णाघाट या ठिकाणी जनावरांसाठी जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या हस्ते चारा वाटप करण्यात आला. यावेळी एम I am जिल्हा कार्याध्यक्ष माजिद मुतवल्ली, महानगरपालिका कार्याध्यक्ष मौलाना इर्शाद शेख, मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष आसिफभाई मनेर यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जो कृष्णा नदीला महापूर आला आहे, त्यानुसार आमच्या गावातील ढवळी गावातील नदी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून सध्या एक साठ ते सत्तर टक्के शेतीमध्ये पाणी घुसलेलं आहे व मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. जे पहिल्या टप्प्यातील फेजमधील जे नागरिक व वसाहत आहे तेथील नागरिकांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे. त्यापैकी बहुतांश नागरिक हे आप आपापल्या पै पाहुण्यांच्याकडे जाण्याची पसंती केली केल्यानुसार त्यांनी आमच्या आपल्या आपल्या पै पाहुण्यांच्याकडे स्थलांतरित झालेले आहेत. तसेच ज्यां जे पै पाहुण्याकडे जाणार नाहीत त्यांच्यासाठी आम्ही विजयनगर शाळा येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. सध्या तर आता पाऊस ओसरलेला आहे, त्या त्यानुसार जरा थोडा दिला दिला दिलासा सध्या तरी मिळालेला आहे. आता साधारणतः जवळपास सत्तर ते ऐंशी कुटुंबे या पुरापासून बाधित झालेले आहेत व त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
या जुलै दोन हजार चोवीसच्या पूर परिस्थितीमध्ये आमच्या मिरज तालुक्यातील महापालिका क्षेत्रातील कृष्णाघाट हे कायम बाधित होतं. कृष्णाघाटच्या आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना प्रत्येक वेळेला हा पुरामध्ये संघर्ष करावा लागतो. आणि यामध्ये काल मी भेट देण्यासाठी आलो होतो, इथली परिस्थिती बघितली. शासकीय यंत्रणा जनावरांचा सर्वे करत होती.
जनावरांप्रमाणे चारा द्यायचं, काही जनावरं विसरलेली अशा पद्धतीची विसंगत परिस्थिती इथली बघितल्यानंतर माझे मित्र अरविंद गोरे असतील, कुमार गोरे असतील, संदीप गोरे असतील, या सर्वांनी काल विनंती केली की आपल्याकडून होईल तिथे वैयक्तिक चाऱ्याची मदत आपल्याला करता आली तर बघा. त्या पद्धतीनं आपलं एक कर्तव्य म्हणून राजकारणाचा भाग बाजूला राहू दे, पण अशा पूर परिस्थितीमध्ये मुख्य जनावरांचा कुठेतरी आपल्याला आशीर्वाद लागेल या हेतून आपण आज चाऱ्याची जी काही चाऱ्याचं वाटप इथं केलेलं आहे, आपण इथं चारा आणून दिलेला आहे आणि आमच्या पुढच्या भविष्यात सुद्धा जर काही अडचण आली, चाऱ्याची परिस्थिती उद्भवली तर पुढं सुद्धा या आमच्या कृष्णाघाटच्या सर्व बंधू भगिनींच्या इथल्या नागरिकांच्या पाठीशी आमच्या एम I am पक्षाच्या वतीनं आम्ही खंबीरपणे उभे राहू असं मी ग्वाही देतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.